नमस्कार, ॲग्रोवनमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज चार जानेवारी दोन हजार चोवीस. आजच्या शेतमार्केट बुलेटिनमधून आपण जे काही महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत, त्यामध्ये आपलं आज कापूस, सोयाबीन, त्यानंतर तूर, आलं आणि पपई या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आज आपण आढावा घेणार आहोत. तर मग जास्त वेळ न घालवता आपण सुरू करूयात आपलं आजचं शेतमार्केट बुलेटिन. आज आपण सुरुवात करूयात कापसापासून. कापसाचा जर आपण विचार केला तर कापसाचे भाव आजही स्थिर होते. कापसाच्या भावावरील दबाव मागच्या काही दिवसांपासून कायम आहे, आपल्याला माहीतच आहे. पण दुसरीकडं बाजारातील आवक ही आपल्याला कायम दिसते. आज जरी आपण आजच्या जरी आवकेचा विचार केला तर देशातील बाजारात जवळपास एक लाख सत्तर हजार गाठींच्या दरम्यान कापसाची आवक आज झाली होती. त्यामुळं सरासरी जी दर पातळी आहे ती सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान कायम होती. आता आपण जर आवकेचा विचार केला तर गुजरात, महाराष्ट्र यासोबतच उत्तर भारत आणि दक्षिण भारतातील जे कापूस उत्पादक राज्य आहे त्या सगळीकडेच आपल्याला कापसाची आवक ही कायम दिसते. आंतरराष्ट्रीय बाजारातसुद्धा कापसाचे भाव हे दबावात आहेत. तसंच देशातली आवक, ह्या दोन गोष्टींचा आपल्याला मुख्यतः कापूस बाजारावर दबाव दिसतो आणि आणखीन एक ते दीड महिना आपल्याला ही परिस्थिती बाजारात दिसू शकते असा एक अंदाज आहे. आता आपली दुसरी जी कमोडिटी आहे ती आहे सोयाबीनची. आपल्याला माहीतच आहे की सोयाबीनचे भावसुद्धा सध्या नरमलेले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर आपण विचार केला तर सोयाबीन आणि सोयाबीनचे वायदे हे कालच्या पातळीवरच आजसुद्धा आपल्याला दिसले होते. सोयाबीनचे वायदे बारा पूर्णांक चौऱ्याहत्तर डॉलर प्रति बुशेल सर होते आणि सोयाबीनचे वायदे तीनशे ऐंशी डॉलर प्रति टनावर होते. देशातला जर आपण विचार केला तर चार हजार चारशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आपल्याला भाव पातळी दिसून येते. पण दुसरीकडे बाजारातील आवक ही आपल्याला स्थिर दिसते. आज देशातील बाजारात जवळपास तीन लाख चाळीस हजार पोत्यांची आवक झाली होती, म्हणजे जवळजवळ आपण असं म्हणू शकतो की पावणे दोन लाख क्विंटलची आवक झाली होती. आता सोयाबीनचं बाजारातली जी काही स्थिती आहे आत्ताची, जो काही दबाव आहे तो आपल्याला आणखीन काही आठवडे दिसू शकतो असा एक अंदाज आहे. आपलं तिसरं महत्त्वाचं पीक आहे ते आहे तुरीचं. आपल्याला माहिती आहे की turiche bhav आता काही बाजारांमध्ये कमी झालेले आहेत. अनेक बाजारांमध्ये नव्या तुरीचा माल दाखल झाला, त्यामुळं लगेच तुरीच्या भावावर आपल्याला दबाव येताना दिसतोय. आता हळूहळू आवकसुद्धा वाढते, याचा निश्चितच परिणाम आपल्याला दरावर दिसून येतोय. आजचा जो तुरीचा भाव होता तो साडेसात हजार ते साडेआठ हजार रुपये सरासरी भाव होता क्विंटलला. काही बाजारांमध्ये निश्चितच आपल्याला नऊ हजारांपर्यंत भाव दिसत आहेत, परंतु आता ह्या हा दर खूपच कमी बाजारांमध्ये आणि अगदी थोड्या मालाला मिळताना आपल्याला दिसतोय. तुरीचं जर आपण पाहिलं तर तूर बाजाराला एक आधार आहे की सरकारसुद्धा बाजारभावानं खरेदी करणार आहे. यंदा सरकारनं तुरीसाठी सात हजार रुपये हमीभाव जाहीर केला, पण सरकार बाजारभावानं खरेदी करणार, त्यामुळं तूर बाजाराला एक आधार आहे. असं सांगितलं जातं की तूर बाजार हा हमी भावापेक्षा जास्तच राहू शकतो. ऐन आवकेच्या हंगामातसुद्धा आता हळूहळू आवक वाढतच आहे, पुढच्या महिनाभरामध्ये आवक जास्त होऊ शकते, पण यंदा तुरीच्या बाजारामध्ये जास्त नरमाई येईल याची शक्यता खूपच कमी आहे असं अभ्यासकांनी सांगितलं आहे. आणि नंतर जशी आवक कमी होईल आपल्याला दरामध्ये निश्चित सुधारणा दिसू शकते.
अ, आपलं अ, दुसरं पीक आहे ते म्हणजे आल्याचं आहे. अ, आल्याचं पीक आपण खूप दिवसानंतर त्याचा आढावा घेतोय. आता आल्याची जी आवक आहे बाजारातली ती ती मर्यादित स्वरूपात होते, म्हणजे आवक काहीशी अ, कमी झालेली दिसते. पण दुसरीकडे आल्याला उठाव मात्र चांगला आहे. अ, आल्याचा बाजार त्यामुळं स्थिरावलेला आपल्याला दिसतोय. अ, aalyache bhav हे आपल्या उच्चांकावरून कमी झाले. आपल्याला माहिती आहे की मध्यंतरी काही महिन्यांपूर्वी, दोन तीन महिन्यांपूर्वी आपल्याला aalyache bhav हे चौदा हजारांपर्यंत सुद्धा दिसले होते. पण आता aalyache bhav अ, हे सरासरी आपल्याला आठ हजार ते नऊ हजार रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. आता पुढील काळामध्ये आपल्याला माहिती आहे की लग्न सराईचा एक हंगाम चालू होतो, अ, सण समारंभसुद्धा येते येतीलच, अ, त्याची एक मागणी आल्याला येऊ शकते आणि त्यातच अ, यंदा आल्याचं उत्पादन खूपच वाढेल किंवा मग वाढेल असे काही अंदाज नाही आहेत. आल्याच्या उत्पादनाविषयीच्या सुद्धा चिंता कायम आहेत. अ, ह्या सगळ्या गोष्टींमुळं पुढच्या काळामध्ये सुद्धा आल्याचे भाव टिकून राहण्यास मदत होईल असा एक अंदाज आहे. आजचं आपलं शेवटचं पीक आहे अ, ते आहे पपईचं. अ, सध्या बाजारात पपईची आवक चांगली आहे. अनेक भागांमध्ये अ, पपई उत्पादक जिल्ह्यांमध्ये पपईची आवक चांगल्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळं पपईच्या दरावर आपल्याला दबाव अ, दबाव दिसून येतोय. अ, जसे जसे काढणे होते तसं तसं माल बाजार बा माल बाजारात येऊन जातोय. अ, त्यामुळं आपल्याला पपईला अ, जो काही आवक आहे आणि आवकाच्या तुलनेमध्ये जो काही उठाव आहे तो काहीसा कमी दिसतोय. अ, म्हणजेच थोडक्यात आवक थोडीशी जास्त दिसते. त्यामुळे आपल्याला पपईचा जो भाव आहे तो सरासरी आपल्याला सातशे ते नऊशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसतोय. आता काही दिवसांमध्ये जे आहे तर पपईची आवक कमी होत जाण्याचा अंदाज आहे, कारण आत्ताचा जो काही माल येतोय अ, त्या मालाचं प्रमाण थोडंसं काहीसं जास्त आहे, मागच्या काही दिवसांपेक्षा थोडं निश्चित कमी आहे, परंतु आवक बऱ्यापैकी चांगली आहे. अ, पुढच्या काही काळांमध्ये उन्हाचा चटकासुद्धा वाढू शकतो एक फेब्रुवारी मार्चमध्ये, तर त्यावेळी पपईला मागणी वाढून दरातसुद्धा सुधारणा होऊ शकते असा अंदाज आहे. तर हे होतं आपलं आजचं अ, शेतमार्केट बुलेटिन की ज्यामध्ये आपण महत्त्वाच्या पाच पिकांचा आढावा घेऊया अ, घेतला. अ, उद्यासुद्धा आपण सायंकाळी पाच वाजता असंच शेतमार्केट बुलेटिनमधून वेगळ्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेऊयात. अ, तोपर्यंत नमस्कार.